एक चम्मच साजूक तूप वापरून आपण रताळ्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. यासाठी खव्याचा किंवा माव्याचा कसलाही उपयोग केलेला नाही. इथे मी अर्धा किलो रताळू स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ही रेसिपी अगदी झटपट होते. अगदी दहा मिनिटांमध्ये आपले हे रताळ्याचे गुलाबजाम तयार होतात. अगदी सगळ्यांनाच आवडतील असे हे गुलाबजामुन तयार होतात. इथे मी आता रताळ्याचे वरचे साल काढून घेत आहे. रताळूचे साल हे काढले नाही तरी देखील चालते. रताळूचे साल हे अतिशय पातळ असतात आणि ते अतिशय मऊ शिजतात. साल काढून झालेले रताळू हे गोल गोल मी आता कट करून घेत आहे. ते कट करता करताच लगेचच पाण्यामध्ये टाकते, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. रताळू आपले छान सगळे कट करून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये फक्त एक चम्मच साजूक तूप टाकून घेते. अर्धा किलो रताळू शिजवण्यासाठी एक चम्मच साजूक तूप अगदी पुरेसे आहे. फारच तूप आवडत असेल तर रताळू शिजल्यानंतर वरून टाकून घेतले तरी देखील चालते. तूप गरम झालेले आहे. आता त्यामध्ये कापलेले रताळूचे काप टाकून घेते. रताळू हलवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतले. एक दोन मिनिटांसाठी आपण एक वाफ काढून घेणार आहोत. एक वाफ काढून घेतल्यानंतर आता त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकून घेत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. अर्धा किलो रताळूसाठी मी अगदी पन्नास ते साठ ग्रॅम एवढाच गूळ वापरलेला आहे. फारच गोड जर लागत असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ हा वाढवू शकतात, पण एवढे प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. अगदी छान असे ते गोड होते. गूळ घातल्यानंतर रताळू आपल्याला हलवून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता अगदी एक छोटा चम्मच भरून पाणी टाकून घेते, म्हणजे गूळ आपला जळणार नाही. हे सगळी क्रिया होताना गॅस आपल्याला अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे. पाणी टाकल्यानंतर गुळाला छान पाणी सुटते आणि रताळू शिजून हा मऊ होतो. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण पुन्हा एक वाफ काढून घेणार आहोत. पहा, दोन मिनिटं झालेली आहे. रताळूचा रंग देखील बदललेला आहे आणि रताळू आपले छानपैकी शिजले देखील गेलेले आहे. परत एकदा शिजलेले रताळू आपण हलवून घेऊयात. ह्या स्टेजला तुम्ही थोडासा जायफळ किसून टाकू शकतात किंवा वेलची देखील टाकू शकतात, पण असे देखील हे रताळू फारच छान लागतात. बघा, आता गॅस बंद करते. अशी ही सोप्यात सोपी गुळाची रताळ्याची गुलाबजामची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर त्यामध्ये थोडासा रस हवा असेल तर त्यामध्ये दोन चम्मच पाणी टाकून तुम्ही असा रस तयार करू शकता. हे गुलाबजामुन असेच कोरडे देखील फार छान लागतात आणि हे आठ दिवस देखील छानपैकी टिकतात.
आम्ही तर यांना रताळ्याचे गुलाबजाम म्हणतो, कोणी रताळ्याचे गोड काप देखील म्हणतात. तुम्ही यांना काय म्हणतात हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशी ही रेसिपी करून बघा, अगदी सोप्यात सोपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. खवा किंवा मावा न वापरता, अगदी मिल्क पावडर देखील न वापरता ही रेसिपी अतिशय छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही फारच आवडेल. पहा, करून बघा. पहा, तयार झालेली रेसिपी दिसायला देखील किती छान दिसत आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला तर ही फारच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.